Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. याची मी आपणास छोटे छोटे वाक्य देऊन त्याची प्रॅक्टिस घेत आहे. आपण सर्वांनी आपापल्या नोटबुक ओपन करा आणि त्याच्यामध्ये नोट डाऊन करत चला. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I am going to play. मी खेळण्याच्या बेतात आहे. I am going to play. मी खेळण्याच्या बेतात आहे. You are going to play. You are going to play. तू खेळण्याच्या बेतात आहेस. तू खेळण्याच्या बेतात आहेस. Number 3, you are going to play. You are going to play. तुम्ही खेळण्याच्या बेतात आहात. तुम्ही खेळण्याच्या बेतात आहेत. नंबर 4. तर आपण याच्यामध्ये काय करत आहोत, ह्या वाक्यामध्ये आपण गोईंगचा वापर म्हणजेच गो या क्रियापदाचा वापर करत आहोत आणि या गो या क्रियापदापासून आपण असे वेगवेगळे कर्ते वापरून असे आपण एकापेक्षा अनेक वाक्य बनवू शकतो. तर हे मी आपणास शिकवत आहे. तर हे तुम्ही चांगलं काळजीपूर्वक समजून घ्या, लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीचे तुम्ही वाक्य बनवण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. असे वाक्य तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा वाक्याचा संग्रह होऊन तुम्ही चांगल्या पद्धतीनं इंग्लिश बोलू शकता. He is going to play. त्यानंतर he is going to play. तो खेळण्याच्या बेतात आहे.
तो खेळण्याच्या बेतात आहे. Number 5, she is going to play. She is going to play. ती खेळण्याच्या बेतात आहे. She is going to play. ती खेळण्याच्या बेतात आहे. ती खेळण्याच्या बेतात आहे. Number 6, it is going to play. It is going to play. ते खेळण्याच्या बेतात आहे. ते खेळण्याच्या बेतात आहे. Number 7, we are going to play. आम्ही खेळण्याच्या बेतात आहोत. We are going to play. आम्ही खेळण्याच्या बेतात आहोत. Number 8, they are going to play. They are going to play. They are going to play. ते खेळण्याच्या बेतात आहेत. ते खेळण्याच्या बेतात आहेत. Number 9, Rama is going to play. Rama is going to play. Rama खेळण्याच्या बेतात आहे. रामा खेळण्याच्या बेतात आहे. Number 10, Boys are going to play. मुले खेळण्याच्या बेतात आहेत. मुले खेळण्याच्या बेतात आहेत. तर आपण या वाक्यामध्ये काय केलं? आय हा कर्ता वापरला आणि ॲम हे टू बीचं रूप वापरलेलं आहे. त्याच पद्धतीनं यू या कर्त्याबरोबर टू बीचं कोणतं रूप येईल मग? आर. आर हे कसं आहे? अनेकवचनी आहे. म्हणजेच अनेकवचनी कर्त्याबरोबर आपण काय वापरतो? आर वापरतो. आणि एकवचनी कर्त्याबरोबर इज. म्हणजे ॲम ही फक्त ॲम ही हेल्पिंग व्हर्ब कुठं वापरलं जातं? फक्त आय ह्या कर्त्यासोबतच वापरलं जातं आणि बाकीचे सर्व एकवचनी कर्ते असतील तर इज वापरतात आणि अनेकवचनी कर्ता जर असेल तर आर वापरतात. मग आपण या तिन्ही टू बीच्या रूपांचा वापर केलेला आहे. ॲम, is आणि आर हे अनेकवचनीसाठी आणि यू बरोबर हा आरच हा कर्ता क्रियापद वापरलं जातं. वी आर म्हणजेच हा वी हा अनेकवचनी कर्ता आहे, दे हा अनेकवचनी कर्ता आहे, बॉईज हा अनेकवचनी कर्ता आहे. म्हणून आपण तिथं कोणतं क्रियापद वापरलेलं आहे? तर तिथं आपण हे टू बीचं अनेकवचनी क्रियापद म्हणजेच आर हे वापरलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, ह्या प्रत्येक वाक्याचं जे आहे तर हा सराव करायचा आहे. I am going to play, मी खेळण्याच्या बेतात आहे. You are going to play, तू खेळण्याच्या बेतात आहेस. You are going to play, तुम्ही खेळण्याच्या बेतात आहात. He is going to play, तो खेळण्याच्या बेतात आहे. She is going to play, ती खेळण्याच्या बेतात आहे. It is going to play, ते खेळण्याच्या बेतात आहे. We are going to play, आम्ही खेळण्याच्या बेतात आहोत. They are going to play, ते खेळण्याच्या बेतात आहेत. Rama is going to play, Rama खेळण्याच्या बेतात आहे. Boys are going to play, मुले खेळण्याच्या बेतात आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही या वाक्याची चांगल्या रीतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत, अगदी मोफत आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.